तर मला या कोविडमध्ये जे शहाणपण आलं, बऱ्याच लोकांना आलं. कोविडच्या काळामध्ये खूपशा लोकांचे प्रॉब्लेम झाले, काहींच्या नोकऱ्या गेल्या, काहींचे जे बँक बॅलन्स शून्य झाले, काही आजारी पडले ते त्यांचे पैसेही संपले, डॉक्टरांनी लुटलं, काही माणसं तर आपल्यातनं निघून गेली.
खरं. हं.
कोविडमध्ये आपण म्हणजे त्या राणीच्या बागेतल्या प्राण्यांसारखे होतो, घरामध्ये खिडकीच्या बाहेर बघणारे माणसं होते, पण ते प्राण्यांना जसं आपण पिंजऱ्यात ठेवतो तसे आपण पिंजऱ्यात होतो आणि मस्त मोकाट बाकीचे सगळे प्राणी पक्षी उडत होते.
हो. तसे झालेलो. हो.
तिथे काही लोक शहाणे झाले. त्यातला मला एक थो थोडा शहाणपण आला, तो म्हणजे योगा प्राणायाम किंवा ऑक्सिजनची आपल्याला गरज असते, जी निसर्गानेच आपल्याला श्वास घ्यायला दिलेला.
हं.
आपल्याला काही कॉन्शियसली आपले हृदय, हार्टबीट्स आपण कॉन्शियसली नाही करत की आज हे दोनशे वेळा करायचं आहे आपल्याला सकाळी उठून, आज डायजेशन आपल्याला ठरवायचं की हे जेवलं की आपल्याला हे करायचं आणि डाय ते निसर्गाने आपल्याकडे ठेवलं म्हणून आपण वाचलो.
हं. हो.
नाही तर कित्येक वेळेला आळस आळस हार्टच चालू केला नाही, आज बटन दाबलं नाही हार्टचं आणि बंदच झालं.
बरोबर. <laughs> खरंय.
असं असंख्य लोक बंद पडले असते. ते नॅचरल होतं, तसं ऑक्सिजन नॅचरल घेतलं जातं म्हणून आपण ॲटलिस्ट सर्वाईव्ह होतो.
खरं.
पण एनर्जीसाठी तुम्हाला मॅक्सिमम ऑक्सिजन घ्यायला लागतं, तुम्हाला नॅ मॅक्सिमम ब्रीथ करायला लागतं.
हं.
ते आपण कॉन्शियसली करत नाही. त्याच्यासाठी प्राणायाम करणं गरजेचं आहे. जे प्राणायाम आपल्या भारतात योग तया तयार झाला, आपल्या भारताने जगाला दिलं.
हं.
अमेरिकन आणि युरोपचे लोक योगा म्हणून करतात आणि आपल्या इथे योगासनं आहेत ते आपल्या इथे कोणी करत नाही. आपल्या इथे झुंबा करायला जातात सगळे.
झुंबा.
बरं, ते झुंबा बिंबा ते ठीक आहे, पण सगळ्यात म्हणजे क्लासिकल डान्सिंग एक प्रकार आहे तो, आणि आपण जेव्हा याला रंगपंचमीत किंवा त्या दहीहंडीत नाचतो तो नाच वेगळा आहे.
हो, हो. हं. हां.
आपल्या लोकांना काय झालं की तो दहीहंडीत किंवा गणपती विसर्जन करताना नाचतो ना तो नाच, बाकी क्लासिकल हा नाच नाही.
हां. खरंय.
तसं हे झुंबा बिंबा जे असतील ना हे चांगलं असेल, याच्याने तुमची थोडीशी एनर्जी मिळत असेल, पण प्रॉपर ब्रीदिंग टेक्निक तुम्हाला प्राणायामने मिळतं.
हं. हं.
आणि आपल्या इथे तर असंख्य. बरं, मी आता परत आपण let's come to the technology, की ही आज आपल्याकडे मोबाईलची टेक्नॉलॉजी आहे, इंटरनेटची टेक्नॉलॉजी आहे, की आज तुम्ही कुठलाही रामदेव बाबांचा योग अभ्यास जो आहे, रामदेव बाबांनी सांगितलं, तुम्हाला जर बघायचं तर एका क्षणात तुम्ही यूट्यूब काढून त्यांनी जे सांगितलेले आहे किंवा बरेचसे योगा योगचे आसनं कसे करायचे, काय करा, असंख्य आहेत.
हो. हं.
म्हणजे काही चांगल्या गोष्टी जर तुम्हाला पाहिजे असतील त्यासुद्धा अवेलेबल आहेत.
हो.
तर माझं एनर्जीचं रहस्य योग.
क्या बात है! भारी.